त्या दिवशी गेलो वरती गडवरती गेलो गेलेल्या जागेवरती आतमध्ये गेलो ते एंट्री केली एंट्री गेल्या आतमध्ये तीन चार मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पाठीमागून आवाज यायला लागला आमच्याकडं कस आवाज येत असेल मग आम्ही असं पुढे आम्ही पुढे गेलो पुढे गेलो जर दोन तीन मिनटं तर तिकडे आवाज यायला लागला तर आम्ही पाठीमाग आहे तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले ते बाहेर जावं लागले ते आम्ही पण त्या दिवशी आम्ही दावा लागलो बाहेर बाहेर जायला पुढे मालिक नका टाईसचं कंपाऊंड होतं जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती काही अशी बसली होती आम्ही तिथे आम्ही मग तिथे बसलो आम्ही तिथे तिथे एक की जवळ आला जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं हिंदू कोण आहे वजा हो आम्ही सगळे घाबरलेलं होतं सगळं ते आणि जे ते कोण बोलत होता त्याला की त्याला ते शूट करत होत होतो प्रत्यक्ष बघितलं आम्ही सगळे घाबरलेलो होतो मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे वजा मग कोणते हे करत नव्हते मग त्यांनी लगेच आणि ते शूट करायला सुरुवात केली जवळ एक समर्थ कृपा म्हणून गोळ्या माझ्या इथन मानाला लागून गेले ते मला माहीत नव्हतं शुद्ध बेशुद्ध पडले त्यावेळी बेशुल काही तासानंतर मी मला ते शुद्ध आले शुद्धाने बघितलं मिशेस होती त्यावेळेला तिथे मिशेस दिसले नाही मला शुद्धाने बघितलं सगळे लाशेस पडलेले होते असं महान कोण असं तो बघितलं तिथे सर्व पूर्णपणे बॉर्डर पडलेले होते ते घोडेवाले आले त्यांनी मला पाणी दिलं बसलं आणि नंतर सांगितलं साहेब चलो बाहेर चलो गेट के बाहेर चलो मग त्याने मला ते खांद्यावर बसलून गेटच्या बाहेर घेऊन आले ते तिथे बसवलं तिथे मला पाणी दिलं काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या ते बाईकच्या मला मध्ये बसवलं पकडा सांगितलं खाली घेऊन आले ते जामीवाल्यांनी मला ते पट्टी केली लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिथे मला तिथे गेलं आणि आंबेडसमध्ये बसवलं आंबेडन्स बसवलं तेव्हा मिशिल्स मध्ये मला दिसली तिथे बसलेली जिथं मला हेलिकॉप्टर घेऊन पडलं मध्ये तिकडे गेले हेलिकॉप्टरमध्ये मध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे तिथे घेऊन गेले लगेच तत्काल ते मला उपचार करून ते मला उपचार केले ते सबरी पुरे म्हणून मला पुन्हा जेव्हा भेटले पाणी करायला किती त्यावेळे दोन होते त्यावेळे आमच्या आतमध्ये दोन लोक होते डोरो सांग पैठणी असं शाल ह्या परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 हजार नऊशे रुपयांमध्ये पॅकेज विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोप फिरा संपर्क डबल सेवन सिक्स से सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट